मिरजेत समस्त लिंगायत समाज मिरजच्या वतीनं जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा जाहीर सत्कार. महापालिका निवडणुकीमध्ये बहुसंख्य असलेल्या प्रभागात लिंगायत समाजाला उमेदवारी देण्याची समाजातर्फे मागणी. मिरज कोळेकर मठ या ठिकाणी आज समस्त लिंगायत समाज मिरज यांच्या वतीनं जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा जाहीर सत्कार करून पुढील यशस्वी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुशील हडतरे, बबनराव भंडारे, गजेंद्र कल्लोळी, माजी नगरसेवक गणेश माळी, भीमराव धुळबुळू, ईश्वर जनवाडे, बाळासाहेब कौलापुरे, संजय हिरेकर, राज कबाडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्राजक्ता कोरे, अनिता हारगे यांच्यासह लिंगायत समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक उपस्थित होते. यावेळी मिरजेची जगभर ओळख असलेले तंतुवाद्य प्रतिकृती देऊन डॉक्टर रवींद्र आरळी यांचा सत्कार करण्यात आला. महापालिका निवडणुकीत बहुसंख्य लिंगायत समाज असलेल्या प्रभागांमध्ये लिंगायत समाजाला उमेदवारी मिळावी अशी मागणी यावेळेस लिंगायत समाजातर्फे करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी पक्ष हा निष्पक्ष वाद्यातून असून तो सगळ्यांना न्याय देईल असा विश्वास यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी यांनी व्यक्त केला. यावेळी कल्लप्पा कोरे, संभाजी खोबरे, रमेश ऐनापुरे, बाबासाहेब मिरजे, शंकर इसापुरे, शिवप्पा इसापुरे, सुरेश मगदूम, विवेक जिरनाळे, राजू उदगावे, डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर तुषार पिड्डे, डॉक्टर सुतार, सागर मगदूम, प्रशांत आगळगावे यांच्यासह लिंगायत बांधव उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक कार्यक्रमाचे संयोजक बाबासाहेब आळतेकर यांनी केले. सूत्रसंचालन रुपाली गाडवे यांनी केले.
आज कोळेकर मठामध्ये माननीय बाबासाहेब आळतेकर साहेबांनी अनेक लिंगायत बांधवांच्या उपस्थितीमध्ये मी जत नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर सत्काराचा कार्यक्रम साजरा केला. त्या प्रसंगी लिंगायत बांधवांची, भगिनींची भूमिका माझ्यासमोर आली. पहिल्यांदा मी सर्व या लिंगायत मिरज शहरातील सर्व लिंगायत बंधू भगिनींचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या SANGLI, मिरज, कुपवाड याच्यामध्ये साधारण 4-4.5 लाखाच्या वरती हा समाज असल्याकारणानं या समाजाची अपेक्षा थोडी वाढलेली आहे आणि प्रत्येक प्रभागामधून जिथं समाज जास्त आहे तिथं लिंगायत बांधवांना किंवा भगिनींना आपल्या भारतीय जनता पार्टीकडून त्यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा अनेक लोकांनी व्यक्त केली. पक्ष हा अत्यंत संवेदनशील असून पक्षाची कार्यपद्धती ही अत्यंत निष्पक्षपातीप्रमाणे आहे आणि पक्ष निश्चितपणे या सर्व उमेदवारांना न्याय देईल की मी गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मला हे सर्व ज्ञात आहे आणि पक्ष कधीच असा कुणाच्याही सांगण्यावरून, कुणाच्याही वशिल्यावरून किंवा कोणाची तरी बाजू आहे म्हणून हे तिकीट दिलं जात नाही. निवडून येण्याची क्षमता ज्याची आहे त्याला ती दिली जाते. त्यामध्ये लिंगायत समाजाचा जास्तीत जास्त सहभाग असावा अशी माझी स्वतःची पण भूमिका आहे आणि ती योग्य पद्धतीनं मांडली जाईल असं मला वाटतं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.